माझ्या कार्यकर्त्यांना जर त्रास दिला तर आम्ही काय बांगड्या भरल्या नाहीत, हे वाक्य आहे माजी खासदार सुजय विखे यांचं. जय शिवराय. मी पत्रकार amrutzambare, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्षाचं स्वागत. तर हे घटना घडण्यामागं कारण काय? निवडणुकीचा निकाल लागला आणि काही दिवसातच म्हणजे एक दोन दिवसातच गोरेगाव या ठिकाणी प्रितेश पानमंद आणि राहुल झावरे या दोघांमध्ये बाचाबाची झाली. आता हे दोघं कोण? प्रितेश पानमंद हे विखे गटाचे कार्यकर्ते आणि राहुल झावरे हे लंके गटाचे कार्यकर्ते. तर यांच्यामध्ये बाचाबाची झाली. तिथून झावरे निघून आले, पारनेरकडे रवाना झाले. त्यानंतरून त्यांनी विजू आवटी जे माजी नगराध्यक्ष आहे यांना फोन केला आणि तिथं आल्यानंतरून पारनेरच्या स्टँडवर जेव्हा राहुल झावरे पोहोचले त्यावेळेला विजू आवटी, त्यांचे काही सहकारी आणि त्यांचे बंधू यांनी राहुल झावरेंची गाडी फोडली. गाडी फोडली नाही तर राहुल झावरेंनाही गाडीच्या बाहेर काढलं, त्यांचा गळा दाबला, त्यांचा श्वास जवळजवळ सांगण्यात येतो की सहा ते सात मिनिटापर्यंत त्यांचा श्वास रोखला गेला होता. राहुल झावरेंना धू धू धुतलं. त्याच्यानंतरून राहुल झावरेंना नगरमध्ये ऍडमिट करण्यात आलं. ही सगळी घटना झाली निवडणुकीच्या नंतरून. काही जणांचं म्हणणं असं आहे त्यांना विजय पचवता आला नाही, काही जणांना म्हणणं असं आहे त्यांना पराभव पचवता आला नाही. आता पचवता कोणाला काय आलं नाही हे महत्वाचं नाही, तर ही झालेली मारामारी आणि पारनेर आणि नगर शहरामध्ये ही असणारी गुंडगिरी ही कधी थांबणार या मुद्द्यावर खरं लक्ष महत्वाचं आहे. एवढं होऊन निलेश लंके हे राहुल झावरेंना भेटायला गेले, तिथं त्यांची भेट झाली आणि काही दिवसातच हा एक मेळावा भरला, म्हणजे काल परवाच हा एक मेळावा भरला. त्या ठिकाणी सुजय विखे यांनी असं वाक्य वापरले की जर माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर आम्ही बी बांगड्या भरलेल्या नाहीत. आता जनतेच्या मनात हा एक प्रश्न लागून राहिलाय. नुकतेच नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे आत्ता खासदार आहेत, मग ह्या घडलेल्या घटनेवरती ते काय ऍक्शन घेतील? आणि आत्ताच नवनिर्वाचित म्हणजे पराभूत झालेले माजी खासदार सुजय विखे आहेत, हे यांच्या कार्यकर्त्यांसाठी काय करतील? हा एक महत्वाचा मुद्दा किंवा हा एक महत्वाचा कल हा पारनेर आणि नगर किंवा नगर दक्षिण मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा एकमेकांकडे लागून आहे. याच वादातून लंके आणि त्यांच्याच बरोबर जवळजवळ चोवीस जणांवरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आता हाही वाद कुठपर्यंत विकोपाला जातोय हेच आपल्याला पाहायचंय. तर आता मुद्द्यावरती येऊ आपण. जे नगराध्यक्ष होते विजय आवटी यांनी जो हमला केला पारनेरच्या बस स्टँडवरती, तर हे विजय आवटी नेमके निलेश लंके साहेबांसोबतच होते. त्यांच्या हातावरती तुम्ही आजही पाहिलं तर निलेश लंके साहेबांचं मोठं गोंधन कोरलेलं आहे. तर काही दिवसांपूर्वी म्हणजे ज्या वेळेला म्हणता येईल एक दीड वर्षापूर्वी सरासरी हे दोघं वेगळे वेगळे झालेले होते. आता हा एक रोष वेगळा आहे किंवा आता ते विजय आवटेंच्या काही भाषणांतून कायम येत राहायचं की निलेश लंके रात्री कुठे जातात, ते कुठल्या काड्या वाजवतात, काय करतात काय करतात. म्हणजे ज्या वेळेला हा इलेक्शनचा प्रचार चालू होता त्यावेळेला एकमेकाने एकमेकावर भरपूर असं ताशेरे ओढलेला आहे. त्याच्यावरच हा काही राग व्यक्त होतोय का तेही सांगू शकत नाही. काही दिवसांपूर्वी राहुल पाटील यांच्यावरही अनिल गंधाक्ते यांनी हल्ला केला होता इलेक्शनच्या आदल्या दिवशी, असाही त्यांच्यावरती आरोप होता. पाहूयात आता हे दोन गटांमधले हे वाद किती दिवस चालतात आणि किती लवकर हे मिटतात. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree न्यूजला फॉलो करा.